नमस्कार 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 विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं लेक्चरमध्ये स्वागत आहे. लेक्चर म्हणायच्या ऐवजी आज एकदम आनंदाचा दिवस आहे. तुम्हाला सगळ्यांना मला परिचय करून द्यायचा आहे आमच्या इंटरव्ह्यू पॅनलचा. आपल्या आयोगाच्या प्रिपरेशनचा शेवटचा टप्पा असतो इंटरव्ह्यू. ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी अनुभवी लोक जर असतील तर ही अनुभवी लोक जी आहेत ही तुमच्या मुलाखतीला उत्तम बनवू शकतात, बरोबर आहे ना? ओके. आणि म्हणूनच त्याच्यासाठी आम्ही पॅनल बनवताना सुद्धा इतकी काळजी घेतलेली आहे की तुम्हाला महाराष्ट्रातले the best लोक जे आहेत ते मिळायला पाहिजेत, हे आम्ही बघण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. प्रीतम, जगदीश, तुमचं या आमच्या पॅनल रिव्हीलच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि या पॅनल रिव्हीलमध्ये तुम्हाला आम्ही असे ऑफिसर्स दाखवतो आहोत जे तुमची रिअल मॉक घेणार आहेत. हो, मी पण असणार आहे, काळजी करू नका, मी 100% आहे पॅनलवरती. पण माझ्यासोबत तुम्हाला अजून कोणाकोणाला भेटायला मिळणार आहे हे पण मला सांगायचं आहे. आणि म्हणूनच हा आत्ताचा व्हिडिओ जो आहे हा आम्ही बनवलाय. आपला इंटरव्ह्यू गायडन्स प्रोग्राम जो आहे, या इंटरव्ह्यू गायडन्स प्रोग्राममध्ये फक्त आणि फक्त आपण लेक्चर्सच नाही ठेवलेत. फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांना एवढंच सांगायचं की तुमच्या इंटरव्ह्यूचा आम्ही मॉक घेतो असं नाहीये. त्याच्यासाठी एक प्रॉपर रचना लावलेली आहे. तुमच्यासाठी पॅनल बनवत असताना आम्ही जे पण लोक आणलेले आहेत ते त्यांच्या त्यांच्या बॅचचे इंटरव्ह्यू टॉपर्स आहेत. आणि फक्त महाराष्ट्रातच नाही तर या लोकांनी देशात सुद्धा म्हणजे UPSC मध्ये सुद्धा इंटरव्ह्यू टॉप केलेला आहे, हे लक्षात घ्या. ओके. आणि म्हणूनच आता तुमच्या समोर मी सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात आम्हा सर्वांसाठी आनंदाची असलेली एक गोष्ट घेऊन येतो आहे, आणि ते म्हणजे आमचं इंटरव्ह्यू पॅनल. MPSC Wallahमध्ये इंटरव्ह्यूच्या माध्यमातून जेव्हा आम्ही तुमची तयारी करून घेतो आहोत तेव्हा सगळ्यात महत्वाचं आम्हाला वाटलं ते म्हणजे तुम्हाला इंटरव्ह्यूचा रिअल अनुभव देणारे लोक हवेत. एक्झॅक्टली तसेच प्रश्न विचारणारे लोक हवेत जसे आयोगात विचारतात. आयोगाचे लोक नेमकं तुम्हाला कशा पद्धतीने जज करतील ह्याचा अंदाज ज्या लोकांना आहे ते लोक तुमच्या समोर मला आणायचे होते. आणि त्याच्यामुळे आम्ही MPSC Wallahमध्ये असे ऑफिसर शोधले, असे लोक तुमच्या समोर आणले की ज्या लोकांनी त्या आयोगाच्या इंटरव्ह्यूच्या प्रक्रियेला अगदी आतून ओळखलेलं आहे, ज्यांनी त्या प्रक्रियेला निचोडून स्वतःचे हायेस्ट मार्क आणलेले आहेत. आणि म्हणूनच तुमच्या इंटरव्ह्यू पॅनलवरती सगळ्यात महत्वाचे व्यक्ती ते म्हणजे मुकुंदराव होन सर.
MPSCच्या निकालामध्ये एकही नाव असं नसतं गेल्या 3 वर्षामध्ये की ज्यांनी मुकुंदराव होन सरांसमोर एक तरी मुलाखत दिलेली नाही. त्याच्यावरूनच तुम्हाला या नावाचं महत्व लक्षात येत असेल. मुकुंद होन सर म्हणजे मुलाखतीची अल्टिमेट तयारी हे आपल्या सगळ्यांना माहिती असलेलं समीकरण आहे आणि त्याच्यासाठीच मी तुम्हाला सांगतोय की मुकुंद होन सर आपल्या MPSC वालाच्या पॅनलवरती आता येत आहेत आणि MPSC वालाच्या पॅनलवरती मुकुंद होन सर हे तुमच्या मुलाखतीच घेणार नाहीत, तर तुमच्या मुलाखतीमध्ये कशा पद्धतीने मार्क वाढवायचे, तुमची स्ट्रेंथ कशी आहे हे सांगायचं आणि तुमच्या स्ट्रेंथला पॅनल समोर खुलवायचं कसं हे तुम्हाला सांगणार आहेत. <clears throat> मी त्यांचा परिचय तर करून देईलच, पण त्याच्या आधी माझा व्यक्तिगत अनुभव सांगतो. मी स्वतः मुकुंदराव होन सरांसमोर कित्येक वेळा पॅनलवरती बसलेलो आहे. ओके, आम्ही दोघांनी कित्येक विद्यार्थ्यांचे मॉक जे आहेत हे एकत्र घेतलेले आहेत आणि मला प्रत्येक वेळी त्यांची मुलाखत घेत असताना त्यांची असलेली अंडरस्टँडिंग ह्याचं प्रचंड कौतुक वाटतं. ते त्या विद्यार्थ्याला समजवून सांगतात की तुझं समजा या पॅनल समोर नाव गेलं तर तुला काय स्ट्रॅटेजी ठेवायची आहे, या पॅनल समोर नाव गेलं तर तुला काय स्ट्रॅटेजी ठेवायची आहे, कुठल्या पॅनलचे प्रमुख कशा पद्धतीने प्रश्न विचारतील, कुठला पॅनल तुझ्या हॉबीवरती फोकस करेल, कुठला पॅनल तुझ्या ग्रॅज्युएशनवरती फोकस करेल, कुठला पॅनल तुझ्या जिल्ह्यावरती म्हणजे डिस्ट्रिक्टवरती फोकस करेल आणि कुठला पॅनल तुझ्या त्या इंटरव्ह्यूच्या ह्याच्यामध्ये असलेला जो गॅप असतो तुमचा ग्रॅज्युएशन पासून सिलेक्ट होण्यापर्यंतचा जो गॅप असतो त्या गॅपवरती तुला ग्रिल करेल, कुठला पॅनल तुला कम्फर्टेबल करेल, कुठला पॅनल तुला ग्रिल करेल, ह्याची पूर्ण मानसिक तयारी सर करून घेतात. एखाद्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये मुलाखतीची जेवढा एकदम कॉन्फिडन्स मुकुंद होन सर भरतात तो कॉन्फिडन्स बघून मला प्रचंड नेहमी कौतुक वाटत आलेलं आहे. मी अनेक पॅनल्सवरती असतो, तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. ओके, UPSCच्या MPSCच्या सगळ्या पॅनल्सवरती मी असतो, पण मुकुंदराव होन सरांच्या सोबत पॅनलवरती असणं ही ऍज अ पॅनलिस्ट म्हणून आमच्यासाठी सुद्धा पर्वणी असते. Okay, yes. So Mukundrao Hon sir, Mukundrao Hon sir हे सध्या GLO आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं 4000च लिहिलंय, पण त्यांनी त्याच्याही पेक्षा जास्त मुलाखती घेतलेल्या आहेत. मी तुम्हाला जसं सांगितलं की गेल्या 3 वर्षामध्ये आयोगाच्या राज्यसेवाच्या निकालामध्ये एकही विद्यार्थी असा नसणार आहे की ज्यांनी मुकुंद होन सरांच्या समोर मुलाखत दिलेली नाही. ओके, आणि म्हणून मुकुंदराव होन सर त्यांनी आतापर्यंत म्हणजे इथं 4000 लिहिलेत, मी ऑलरेडी सांगतो त्याही पेक्षा जास्त कितीतरी हजार मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत. त्यांचं टेलिग्राम चॅनल अत्यंत फेमस आहे, जे मुलाखतीच्या प्रिपरेशनसाठी असतं. त्याच्यामध्ये ते विद्यार्थ्यांची स्क्रिप्टिंग करून घेतात. ओके, त्याच्यामध्ये ते इंटरव्ह्यूचं अनालिसिस करून देतात, विद्यार्थ्याचं प्रोफाईल अनालिसिस नावाचा एक प्रकार असतो तो करून देतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती नसेल तर मुकुंद होन सरच आहेत की ज्यांनी MPSCच्या मुलाखतींमध्ये ब्लेझरचा ट्रेंड सेट केला. बरोबर आहे? ओके, येस सर, आहे की नाही?
Okay, yes sir. Mukund Hon sir जे आहेत, त्या मुकुंद होन सर ह्यांनी ऑफलाईन, ऑनलाईन, तुमचे गुगल मीट वरती, झूम वरती, जेव्हा लॉकडाऊन होतात तेव्हा असे कित्येक सेशन्स घेतलेले आहेत, ज्या सेशन्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांनी इंटरव्ह्यूसाठी गायडन्स दिलेलं आहे. महाराष्ट्रातलं मुलाखतीचं सगळ्यात बेस्ट पुस्तक स्वतः मुकुंदराव होन सरांनी लिहिलेलं आहे. त्यांनी स्वतः UPSC ची मुलाखत दिलेली आहे, एकदम फ्लेअरिंग मार्क्सने क्रॅक केलेली आहे. हायेस्ट स्कोअर त्यांनी MPSC मध्ये, म्हणजे नुसता हायेस्ट नाही हा, त्यांनी ज्या वर्षी MPSC दिली आणि हायेस्ट स्कोअर केला तो त्या वर्षापर्यंतचा आयोगाचा हायेस्ट मार्क मिळवणारा मुलाखत आहे, हे लक्षात घ्या. आलं लक्षात? ओके, त्याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की सर ट्रेंड ब्रेकर आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्यानंतरच्या सर्व वर्षांमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हा रेकॉर्ड ब्रेक केला ते सगळे विद्यार्थी मुकुंद होन सरांचे विद्यार्थी आहेत. त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल त्यांनी नुसतं एवढंच नाही तर ते इंटरव्ह्यू स्ट्रॅटेजी नावाचा जो प्रकार असतो त्याच्यामध्ये सगळ्यात एक्सपर्ट व्यक्ती आहेत सध्या महाराष्ट्रातले. म्हणजे इंटरव्ह्यू स्ट्रॅटेजी म्हणजे काय, म्हणजे एखादं सेंटेन्स तयार करताना कसं करावं आणि ते तयार करून सगळ्यांच्या समोर कसं मांडावं हे स्वतः मुकुंद होन सर सांगतात. सो मुकुंद होन सर आपल्या मुलाखतीच्या पॅनलमध्ये असणार आहे. अजून एक खूप एक्स्ट्रॉर्डिनरी व्यक्ती आपल्यासोबत असणार आहेत, ते म्हणजे सुनील लहाने सर. सुनील लहाने सर सध्या EPFO आहेत. ओके, UPSC मध्ये त्यांनी मुलाखतीमध्ये हायेस्ट मार्क मिळवलेले आहेत. मी तुम्हाला म्हणालो आमचे सर्व पॅनलिस्ट हे आयोगातले हायेस्ट मार्क मिळवणारे पॅनलिस्ट असणार आहेत. आलं लक्षात? Okay, yes. So त्यांनी UPSC मध्ये आणि MPSCच्या मुलाखतीमध्ये सुद्धा हायेस्ट मार्क मिळवलेत. बघा, एखाद्या व्यक्तीने एकदाच हायेस्ट मार्क मिळवली गोष्ट वेगळी आहे, पण जर ते वारंवार हायेस्ट मार्क मिळवतायत आणि मुलाखतीमध्ये, ह्याचा अर्थ त्यांना मुलाखत कशी तोडायची आहे हे ऑलरेडी लक्षात आलेलं आहे. येस, आहे की नाही? चला, सो सुनील लहाने सर जे आहेत ते असणार आहेत. त्याच्यानंतर रितेश बैरागी सर. रितेश बैरागी सर हे आपल्यासोबत यासाठी असणार आहेत कारण तुम्हाला MPSCच्या मुलाखतीमध्ये खूप सारे प्रश्न पंचायत राज इन्स्टिट्यूशन्स वरती येतात. जिल्हा कसा काम करतो, BDO काय करतो, तहसीलच्या ऑफिसमध्ये काय असतं, नगरपालिकेमध्ये काय असतं, अशा अनेक गोष्टी स्वतः रितेश बैरागी सर त्यांच्या फर्स्ट हँड एक्सपिरियन्स मधून तुमच्या समोर मांडतील. ते ज्या पद्धतीने मुलाखत घेतात आणि ज्या पद्धतीचे 4 प्रश्नांमध्ये समोरच्या विद्यार्थ्याचं पूर्ण नॉलेज तपासण्याचं कौशल्य जे आपण म्हणत असतो एखाद्या मुलाखतकाराचं असायला पाहिजे, त्याच्यासाठी रितेश बैरागी सर आपल्यासोबत असणार आहेत. ते तुमचं सगळं पंचायत राजचं नॉलेज, पोस्ट प्रेफरन्सेस ह्याच्याबद्दलचं नॉलेज जे आहे ते विचारून घेणार आहेत. त्याच्यानंतर अजित गायकवाड सर. अजित गायकवाड सर हे सध्या Maharashtra finance account services class 1 services मध्ये ते आहेत. राज्यसेवा 2023चा 51वा रँक सरांनी काढला होता. नगर परिषदमध्ये 5वा रँक त्यांचा होता. त्यांनी त्यांच्या वर्षाचे, मी जसं तुम्हाला सांगितलं परत, या सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या वर्षाचे मुलाखतीचे हायेस्ट मार्क आणलेले आहेत.
ओके, आणि त्याच्यामुळे अजित गायकवाड सर जे आहेत हे तुमच्या सोबत असणार आहे. ह्या सगळ्यांच्या सोबत पॅनलवरती MPSC वालाच्या सर्व फॅकल्टीज सुद्धा असणार आहेत. मी स्वतः तिथे जातीने उपस्थित असणार आहे. तुमच्या प्रत्येक मुलाखतीच्या नंतर, आधी आणि मुलाखतीच्या दरम्यान सुद्धा मी पॅनलवर असल्यामुळे ओके मी तुमच्या सोबत असणार आहे. ओके, तुमच्या मुलाखतीच्या प्रिपरेशन मध्ये कुठल्या गोष्टी महत्वाच्या आहेत, आयोगात मुलाखतकार किंवा इंटरव्ह्यू पॅनलिस्ट जे आहेत हे तुम्हाला एक्झॅक्टली काय प्रश्न विचारणार आहेत ह्याच्या सहित तुम्हाला आम्ही गायडन्स करणार आहोत. ओके, सो आपलं हे एक्स्ट्रॉर्डिनरी पॅनल जे आहे हे तुमची मुलाखत घेणार आहे. मला माहिती आहे आतापर्यंत आमच्या फॉर्मवरती शेकडो विद्यार्थ्यांनी फॉर्म्स भरलेले आहेत आणि या सगळ्या विद्यार्थ्यांच्या सोबत ओके तुमच्या मुलाखती आम्हाला ऑर्गनाईज करायच्यात. त्याच्यामुळे जे विद्यार्थी आधी फॉर्म भरतात तो प्रेफरन्स आहे आमचा. ओके, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे खाली लिंक जी दिलेली आहे तुम्हाला, ओके, त्या लिंक वरती क्लिक करा. लिंक नसेल मिळाली तर खाली कमेंट करा, आम्ही लिंक देऊ. त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचं मेन्सचे जे मार्क्स आहेत, अंदाजे मार्क्स म्हणजे ते फॉर्म मध्ये सगळे दिले. छोटासा फॉर्म आहे, एक 10 ते 15 सेकंद तुम्हाला भरायला लागेल, तो भरा, म्हणजे आम्ही तुम्हाला मुलाखतीमध्ये प्रेफरन्स देऊ. मुलाखती कधीपासून कधीपर्यंत होणार आहेत तर तुमच्यासाठी एक अख्खा आठवडा आम्ही राखून ठेवलेला आहे. 18 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता पहिली मुलाखत सुरू होईल, ती 24 सप्टेंबरला संध्याकाळी 6 वाजता मुलाखती संपणार आहेत. ओके, येस, 18 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर. ओके, आवश्यकतेनुसार आपण त्या तारखा ज्या आहेत त्या पुढे मागे सरकवत असतो. ओके, जर 19 सप्टेंबर पासून सुरू होणार असेल तर विद्यार्थ्यांना तसं सांगितलं जातं, किंवा 24 सप्टेंबरच्या पुढेही जाणार तर तुमचा रिस्पॉन्स बघून आम्हाला असं वाटतंय की तसं होऊ शकतं. आणि त्याच्यामुळे ते सगळेच्या सगळे मुद्दे जे आहेत हे सगळे मुद्दे कुठे होणार आहेत तर अगदी तुम्ही जिथे प्रिपरेशन करता तिथे. ओके, लक्ष्मी चेंबर्स, दुसरा मजला, रामकृष्ण हॉस्पिटलच्या वरती, शक्ती स्पोर्ट्सच्या शेजारी, टिळक रोड, सदाशिव पेठ, पुणे इथं तुमच्या मुलाखती होणार आहेत. तिथं तुमच्यासाठी स्पेशल आयोगाचा जसा इंटरव्ह्यू रूम असतो एक्झॅक्टली तसा इंटरव्ह्यू रूम आम्ही तुमच्यासाठी तयार केलेला आहे. ओके, येस, सो या सगळ्या मुलाखती ज्या आहेत त्या आपण बघूयात, त्या सगळ्या मुलाखती आपण करणार आहोत. ओके, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे ऑफिसर्स आहेत, आम्ही सगळे पॅनलिस्ट जे आहोत, हे सगळं तुम्हाला जे गायडन्स करणार आहेत त्या गायडन्स मधून इंटरव्ह्यूचे आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड्स ब्रेक करूयात. ओके, येस, सो लवकरच भेटूयात. तुम्ही सगळ्यांनी खालचा फॉर्म भरलाय, तो फॉर्म भरून इतका अमेझिंग रिस्पॉन्स बघून आम्हाला असं वाटतंय की पॅनलच्या संख्या वाढवायला लागतात की काय आता. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांचे, तुमची सगळ्यांची आम्ही तेवढ्याच आतुरतेने वाट बघतोय. ज्यांना अजून पण फॉर्म भरायचा आहे, मला वाटतं फॉर्मची लिंक अजूनही ओपन आहे. ओके, तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी पहिली लिंक दिलेली आहे आणि चॅट बॉक्समध्ये सुद्धा वरती सगळ्यात पहिल्यांदा ती पिन केलेली लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि त्या लिंकवरती जाऊन फॉर्म भरा. तुम्ही मेन्स क्लिअर असाल तर मुलाखतीला जाताना निदान एक तरी मॉक देऊन गेलंच पाहिजे. मग तो मॉक नेमका अशा ठिकाणी द्यावा जिथे लोक तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्रिपेअर करतील, जिथे लोक तुमचा कॉन्फिडन्स चांगल्या पद्धतीने बूस्ट करतील. ठीक आहे, ओके, भेटूयात तर मग लवकरच आमच्या या आयोगाच्या एकदम डिक्टो कॉपी होणाऱ्या मुलाखतींच्या या मॉकच्या इंटरव्ह्यूजमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.